म्हणजे तुम्हाला आता इतकं चांग लोकांनी सांगाल ते लावायचं, माझ्या मनाने तुमच्या मनाने नाही.
हं, हं.
लागवडी अशा झाल्या पाहिजे, मग आपण तुम्ही आणि मी जिंकलो.
हां, बरोबर.
ग्राहकांनी सांगितलं बरं त्याला काय मला सांगा, नुसतं पान खोचलं तरी त्याला पाणी येतात, इतकं साधं झाड आहे, पण इतकं रिझल्ट आहे त्याचे.
हो, होय, होय.
ओव्याचं
ओव्याचं.
हा ओव्याचं खूप छान रिझल्ट त्याचे.
खाल्लं तुम्ही? खा ना.
नाही नाही खाल्लं मी.
पोटदुखी, पोटफुगी कशावर पण. म्हणजे इकडे झेंडूबामचं झाड आहे, तुम्हाला सर्दी, हो सर्दी झाली हे झेंडूबाम याच्यापासून बनवलं जातं.
झेंडू बाम. <laughs>
हां,
हं, हं, हं.
हो हो हो
हे झेंडूबामचं झाड.
नाही का?
स्मेल बघा, खाऊ नका,
हम्म.
हं.
खायचं नाही का?
खायचं नाही का?
जोमतं खूप.
नाही, नाही.
एवढा तुकडा पाणी पातेल्यात उकळायचं
हो ना.
हम्म.
स्टीलच्या आणि तुकडा टाकायचा आणि वाफ घ्यायची, पाच
हं.
बापरे.
मिनिटात मोकळे पा.
हं, हं, हं.
नाक बीक सगळं डोकं बिकं. किती ताकद आहे निस निसर्गात काय आहे हो, काय नाही आहे निसर्गात.
हं. हो.
त्या सगळ्या गोष्टींवरती केलं तर काही करू आपण.
निलगिरींच्या पाना निलगिरीच्या पानांना पण.
बस बस. ही निलगिरीची औषधी,
हं, हं.
हम्म.
याचा वापर त्याच्यात होतो, पण नुसता स्मेलनी कितीतरी डब्या बनवत असतील आणि ही लोक विकत असतील.
बरं.
आणि ते त्याचा आर्टिफिशियल स्मेलच असू
हो,
हं.
शकतो, ते तर दिसतंच.
आणि किती छान आहे बघा स्मेल, काही नाही त्याच्यामध्ये.
बरं.
नुसतं खिशात पान ठेवलं ना तरी सर्दी जाईल,
हं.
अरे वा.
एवढं मोठं काम आहे.
हं.
त्याने पण चेहऱ्याला केसांना लावायला प्रत्येक ऑर्डरमध्ये दहा वीस पानं असतात.
हं. हं.
दर शनिवार रविवार आम्ही जी विक्री करतो ना त्याच्यामध्ये मग पानं काढायची, तीन तुकडे करायचे, बॅगमध्ये टाकायचे, सील करून द्यायचे.
हं. हं.
आठवडाभर बायकांना केसांना आणि चेहऱ्याला चालते, काही खातात पण ॲसिडिटीसाठी खातात.
हं, हं. हं, हं. कोरफड.
म्हणजे कोरफडीमध्ये आता सांगतात ते वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळ्या जाती आहेत.
नाही, कोरफडीचा.
तो काय प्रकार आहे?
तो आम्हाला माहिती नाही हो.
यांनी खाण्याचा प्रकार ठेवला मग ते.
हा, आम्ही खाण्या खाण्याचा प्रकार ठेवला.
हां,
म्हणजे हे पण आम्हाला याचं रोपं पण ना त्यांनीच दिले ग्राहकांनी,
हम्म.
हं, हं.
दोन रोपं दिली.
मा-
याच्या शायनिंगवरून तुमच्या लक्षात येईल आणि सहज सहज खात खा खाता येते.
हम्म.
म्हणजे ही तुम्ही जर पाहिलं,
आम्ही ह्याचं ओरिजिनल आमचं खोबरेल तेल असतं ना, त्या खोबरेल तेलात हे घालून, ह्याचा गर घालून उकळून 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 माका भृंगराज
हम्म हां हा हो बरोबर
<laughs>
ते ते वापरतो आम्ही.
बरोबर. हो,
म्हणजे किती
हं, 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 हं.
चार पाच कुंड्यांचे आणि वीस रुपयाला लोकांना कट करायचं आणि बॅगमध्ये पॅक करून द्यायचं.
खजाना आहे तो खजाना.
आता लोकांना भाज्या, धान्य, दूध, फळांसोबत हे पण आपल्याला देता आलं पाहिजे. आम्ही काय करतो, शेतकरी लाव कोबीन लाव फ्लावर आणि वीक बाजारात, काही झालं नाही.
हं, हं. हं.
मग तुम्ही नैसर्गिक करा, ऑर्गॅनिक करा, आध्यात्मिक करा, योगिक करा, काही केलं तरी शेवटी काय दोन पिकं कोणी घेणार नाही.
हं.
आता कसं एकशे सतरा पिकांची सगळी साखळी द्यायला लागलो.
हं.
लोक ह्यातलं थोडं द्या, त्यातलं थोडं द्या, त्यातलं द्या, मग दोनशेचं घ्यायला येणारा दोन हजारावर नेतो आम्ही.
बरोबर. पण
मग असे दिवसभरात पाच ग्राहक झाले, तुमचा झाला दहा हजारचा बिझनेस.
हं, हं, हं. हो.
जगायला तुम्हाला आणि मला काय लागते?
बरं.
आपल्याला फार पैसे नको आहेत, फार व्हरायटी केल्या ना तर नक्की जगण्यापुरते पैसे आवडीने मिळतात.
हो. हो.
हो ना.
असं. आता ही पान,
कोरफड कोणती आहे कोरफड?
पानफुटी, पानफुटी.
हा ही पानफुटी, ही किडनी स्टोनचं झाड आहे.
नाही, ही कोर कोरफडी.
दोन पानं खायची, दोन ग्लास पाणी प्यायचं अनुशापोटी आणि पायावरती दहा मिनटं बसायचं. शंभर टक्के आज नाही पडला तर उद्या तीन दिवसाच्या आत खडा क्रश होऊन पडून जातो, एवढी ताकद आहे.
पानफुटी.
लोकांनी दीड दीड दोन दोन लाखाचे ऑपरेशन केली, काही झालं नाही, पण यांनी बाकी किडनी स्टोनचा खडा पडलाय कुठं.
हां.
खूप लोकांचा. मग आता दहा रुपयाला याचं पान पॅकिंग करून देतो, लोक सहा पानं तीन दिवसाची, दहा पानं पाच दिवसाची घेऊन जातात.
हं, हं, हं.
म्हणून लागवड केली. लागवडी अशा असल्या पाहिजे लोकांना खायला. आणि कशाला याचं प्रोसेसिंग कर, प्रोसेसिंगला एवढा वेळ नाही शेतकऱ्याकडे. काही प्रोसेसिंग नाही करायचं, टाकायची खाऊ दे की कच्ची पानं लोकांना एवढी, कारण ह्याच्यावर केमिकल फवारत नाही आपण, शंभर टक्के आपण ऑर्गॅनिक करतोय, काही केमिकल नाही.
हं, हं. बरोबर. ऑर्गॅनिक.
केमिकल नसल्यामुळे लोक पानं तोडून खायला लागली. हे साखरेचं झाड आहे, शुगर फ्री. पाच मिनिटात साखर, चोवीस तासात साखर तीन किती चारशे साठची चारशे तीसची साखर एकशे बावीसवर येते स्टिवियाने.
स्टिविया.
एवढा मोठा फरक आहे.
घशात गोडवा,
मी गोडवा.
हो, आणि गोडवा कशात,
मधाशी खाल्ला तर अजून छान.
काय नाव आहे?
स्टिविया, मधुपर्णी मराठीतलं नाव. आता थोडंसं ह्या सगळ्या गोष्टींचा विचार कर.
मधुपर्णी.
हां, तुम्हाला काय पाहिजे?
उद्या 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 ट्रेनसाठी लागले.
दहा वर्ष टिकतं. आता फळं सुरू झाली, सात महिने झाले लावलेलं. म्हणजे साऊथ आफ्रिकेवरून एक जणांनी मला बियाण्याचं पाकिट दिलं होतं, त्याला काही रोपं दिली.
साऊथ आफ्रिकेतून आणलेलं आहे.
हो हो, तिकडं खूप लागवडी आहे.
त्याचं फळाचं काय आहे?
हे फळ इम्युनिटीसाठी आहे आणि याचा
हां.
प्रतिकार.
ज्यूस जेली करता येते. इतकं सुंदर ज्यूस लागतो ना, खूप छान. वरची कातडी काढून फक्त मिक्सरमध्ये हलवून घ्यायचा, खापा करून टाक.
हं, हं.
मला वाटतं तुम्ही वीस वर्षापासून या क्षेत्रात आहात काय?
सव्वीस वर्ष झालं
तुमचं डोकं ठिकाणावर कसं काय, म्हणजे इतकं लोकांशी बोलणं, इतकं माहिती अपडेट करणं, इतकं सहज माहिती देणं, म्हणजे कुठल्याही मनात न ठेवता.
ते. आता लोक पण खूप काही शिकवतात ना. आता हे सगळे उभं राहिले, हे सगळं शेत हे लोकांच्याच भरोशावर राहिलं.
हो. हो ना.
आम्हाला काही माहिती नव्हतं, आम्हाला फक्त एवढंच माहिती होतं की भाजीपाला लागवड, भाजीपाला लागवडीमध्ये कोबी, फ्लावर, गवार, भेंडी एवढंच.
हो.
मग ग्राहकांनी सांगितलं थोडीशी ब्रोकोली करा. मी म्हणलो काय असते ती ब्रोकोली? ते म्हणले इंग्लिश फ्लावर. मग इंग्लिश फ्लावरचं बी द्या म्हणलो. ते म्हणले आम्ही अमेरिकेतून मागून घेतो. मग मागून घेतलं, मागून घेतलं ते म्हणले लावा. तर मी म्हणलो याचं चित्र आहे का फळाचं?
हं.
त्यांनी लगेच गुगलवर टाकलं तर ब्रोकोलीचं चित्र आलं. मग लागवडीचं अंतर लक्षात आलं. मग रोपं तयार केली, लागवड केली, लोकांना दिली. अडीचशे रुपये किलो आहे म्हणले. मला दहा रुपये खर्च आला एक किलो, आणि अडीचशे रुपये मिळायला लागले.
हं.
म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला कोणी शिकवल्यात नाही, त्या ग्राहकांनी शिकवल्या.
बरोबर.
ग्राहक मी देव, ग्राहक आम्हाला फार आवडतो.
हो, कारण तुम्ही इतकं फ्री बोलता की असं आतमधलं काही राखून ठेवतच नाही की मीच फार तिरंदाज आहे, मीच फार आहे.
नाही नाही, आणि ज्या ज्या शेतकऱ्याचं चांगलं असेल ना, मी लोकांना सांगतो की जे चांगलं वाटेल ते करा, पण चांगलं याचा अर्थ नुसतं दिसायला चांगलं नको, तर पैसे पण चांगले आले पाहिजे.
बरोबर.
कारण जगायला पैसे लागतात. दिसायला चांगल्यावरती खूप चांगली गोष्ट आहे, तिच्याकडे बघून जगू शकत नाही माणूस, पोटात टाकावंच लागणार आहे आणि त्याला पैसेच लागतात.
बरोबर बरोबर.
म्हणून शेतकऱ्यांनी पण आपण आता व्यावसायिक व्हायचं, जगण्यापुरते पैसे आपल्याला मिळालेच पाहिजे.
तुम्ही
संध्याकाळी पडत पडत घरी येईल एवढे नको, पण जगण्यापुरते नक्की पाहिजे.
क्षेत्रातले आम्हाला कमर्शियल मार्केट नाहीत, हे आमचं दुःख आहे.
नाही, दुःख नाही आहे ते, गैरसमज आहे तुमचा.
मग कसं?
विदर्भामध्ये, सगळ्या विदर्भामध्ये मी डॉक्टर, वकील, B D O, तहसीलदार, कलेक्टर, कमिशनर यांना बास्केट देतोय तरी कमी पडतोय आम्ही.
विदर्भात?
हो, कुठेही सांगा तुम्ही मला, मी झोपडपट्टीत पण ऑर्गॅनिक भाजी विकून येईल.
नाही, तो पा भाग वेगळा, म्हणजे पुण्यात म्हटलं पण तुम्ही तर विदर्भापर्यंत आपला माल जातो.
ते तुमचे गैरसमज आहे.
नाही, गैरसमज आहे.
आता मला सांगा, पुण्यातली लोक भाज्या खातात आणि विदर्भातली काही माती खातात का, कॉन्क्रीट खातात का? त्यांनाही भाज्याच लागतात.
नाही.
काय होईल, विदर्भात पाव किलोला दोन रुपये रेट कमी, पण त्यांच्याकडे लेबरला पण तीनशेच रुपये, आमच्याकडे हजार रुपये लेबर.
हो.
हो, बरोबर.
लेबल.
उदाहरण जरी दिलं तर बरोबर, हा फरक आहे ना. तिथं अजून दीडशे दोनशे रुपयात माणूस मिळतोय, म्हणजे प्रोडक्शन कॉस्ट तिथली कमी आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की कुठे आपलं सेल्स होऊ शकतं.
कुठंही कुठेही कुठंही तुम्ही शेती करा आणि हां, पण अजिबात पॉइझन न घालणारी शेती, मग नैसर्गिक शेती करा, ऑर्गॅनिक करा, आध्यात्मिक करा, काही करा.
विश्वास संपादन करा.
आता काय आम्ही प्रत्येक वेगळी नावं ठेवतो. मग मंगळवारी सगळं गोळा करायचं तिथं, सकाळी गाडी जाते सात वाजता, अकरा वाजेपर्यंत सगळं गोळा करून येते आणि मग ते पॅकिंग करायचं सगळं ब्रँडने आपल्या.
हम्म, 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 हम्म.
मला काहीतरी एखादं पॅकिंग दाखवतो.
त्याला चप्पल काढा त्याची.
हो. आपण कुठून आला मॅडम?
पॅकिंग फक्त बटाट्याचं आहे, बाकीचे काय करतो
आम्ही आता तर आम्हाला हे करायचं आहे अलिबागमध्ये, पण आता सध्या आम्ही सिंधुदुर्गमध्ये आहोत.
आता हा बटाटा कुठला?
हा राजगुरुनगरचा. हो, राजगुरुनगर इथं आमच्याकडे एक एरिया आहे, त्या एरियात कांदा, बटाटा आणि लसूण सगळा तिथं पिकतो.
राजगुरुनगर म्हणजे हा माहिती आहे माहिती आहे माहिती आहे. तिकडचा बटाटा फेमस फेमस आहे ना तो.
हो हो, आमच्यासाठी स
पण हा हा सगळा ह्याला जातो ना, लेजवाले घेऊन जा, म्हणजे वेफर्स कंपनी.
नाही, ते सगळं बंद पडलं. काळे हळद आहे.
दोन हजार रुपये किलो.
हो, दोन दोन पाचशे रुपये पाव सहज. ॲमेझॉनवर टाका, चार हजार आठशे ऐंशी रुपये आजचा भाव आहे.
बापरे.
आपण कमीच देतो शेतकरी. काळी हळद ही कॅन्सर बरा करते. कॅन्सरसाठी सध्या खूप चालली, त्याची क्रेज आहे, मोठे मोठे माणसं मागतात. ड्राय करतो, त्याची पण पाच पंचवीस पानं दिली तर पंचवीस रुपये मिळतात. ड्राय करून द्यायचे लोकांना पावडर करून.
मी देऊ का तुम्हाला?
हो हो
माझ्याकडे हजारांनी नारळाच्या झाडा एवढं झाड आहे दालचिनीचं.
हो, ते आता
पण ह्याची प्रोसेस काय ह्याची सुकवणं?
म्हणजे आम्ही त्याला नॅचरली जसं वाढतंय ना तसंच, त्याला काही केमिकल नाही, काही नाही.
हो, आम्ही सारखी पानं काढतो, वाळवतो,
हां.
हे शेषपान आहे ना?
तेच पत्ता
हा, आम्ही
तेच पत्ता.
कुठल्याही भाजीत वापरा, चव चांगली येते.
आमच्याकडनं लोक अशीच घेऊन जातात, पण घराकडे लावलंय.
आणि त्याच्या पाठीला दालचिनी म्हणतात काय?
हा.
आता मॅडम बोलली दालचिनी, तर याचे जे साल आहे तिला दालचिनी म्हणतात काय?
हो हो हो.
हो, यालाच दालचिनी.
होय होय होय.
पण ते झाड मोठं झाल्यानंतर ती साल सफेद पडायला लागते, तेव्हा ते कट मारून त्याची प्रोसिजर आहे आणखीन वेगळी.
हो हो, बरोबर.
अरे बापरे.
आमच्याकडं याच्यात पानांचे पावडरी करायचे, छोटे छोटे पाऊच करायचे, पन्नास रुपयाला, तीस रुपयाला देऊन टाकायचे लोकांना. लोक थोडी थोडी टाकतात चवीसाठी.
बरोबर, त्याच्या त्या ह्याच्यात काम.
हा, त्याच तर मी एक सगळं आता श्रावणी घेवडा काढून झाला, आता दुसरं काहीतरी.
आम्ही
आता तुम्ही पुदिना तुम्ही सगळ्यांनीच खाल्ला असेल.
हो.
आता हा पुदिना बघा तुम्ही, कुठंच तुम्हाला असा पुदिना मिळाला नसेल.
खूप फरक आहे मोठा. खाल्ल्या खाल्ल्या कळतोय बघा.
वास तर छान आहे. वास तर
हो बापरे, काय अप्रतिम आहे.
एकदम हा कोवळा आणि नरम आहे हा.
हो मला सांगा, याचा याचा चार पाच पानांमध्ये दहा ग्लास सरबत होईल का नाही मला सांग.
कलर सांगतोय. हो, गॅरंटी.
पन्नास रुपयाला विकाल का थोडासा लाल माठ, पालक, चवळी, कांदापात, पुदिना, सगळ्या भाज्या लावतो सगळ्या.
<laughs>
आणि आता तीन मजल्याचं केलं. आता इंजिनियर आला शेतीत, माझ्यापर्यंत मर्यादित होता, मुलगा बघतो सगळं बऱ्यापैकी.
हं, हं. बरोबर. हो.
माझी पन्नाशी झाली आणि तो आला शेती.
हं.
ग्रेटच.
बरोबर.
हा, आपण आपली पन्नाशी पोरगा नोकरीला, नाही तर परदेशात.
हां.
<laughs> हो, असं होतंय.
सगळे सगळे आम्ही कृषी कृषी तज्ज्ञ आहेत ना मोठे मोठे, आमची सगळ्यांची मुलं अमेरिकेला आहेत. त्यांना तज्ज्ञ का म्हणावं मला ते कळत नाही.
<laughs>
तज्ज्ञ आहे तर मग तुमची मुलं का शेतीत नाही?
बरोबर आहे.
हे सगळ्या भ्रामक कल्पनेमधून आम्ही बाहेर आलो. सगळी दीड लाख इंजिनियर सगळे शेती करतात, एकही नोकरीला पण जात.
हो, ग्रेट.
अहो दीड दोन लाख रुपये महिन्याला मिळते, जगायला काय लागतं मला सांगा? कुठल्या कंपनी तुम्हाला देणार एवढे पैसे? आणि आपला हक्काचा व्यवसाय हा कधीच मित्रांनो बंद नाही होणार.
बरोबर.
जगात जिवंत माणसं आहे ना तोपर्यंत चालणार आहे. फक्त मनापासून करायचं काम आणि कष्ट आहे, पण कष्ट नसल्यावर आपली तब्येतही चांगली नाही राहणार.
हम्म.
कष्ट नसलेली माणसं करोनात गेली बघा, आणि कष्ट असलेली जगली.
बरोबर.
असं तप येतं, तपस्या.
हे तप आहे, तप, आपल्या शरीराचं तप आहे ते.
पालक खाऊ शकता, शिजवायची गरज नाही तुम्हाला. आणि लोक हे असं बघतात, असं पान असलं तरच पालक घेतात उलट.
एक्झॅक्टली.
हो, लोकांना आळीने थोडंसं खाल्लेलं हे पान पाहिजे. ज्याला आळी नाही त्याला लई केमिकल याचा अर्थ असं.
हम्म.
त्यांना
ठीक आहे.
कच्चं खाऊन बघा, शिजवायची पण गरज नाही सालाडला.
एकदम क्रंची आहे,
अशी मजा आली पाहिजे आपल्याला, मग आपण तुम्ही आणि मी जिंकलो.
कुरकुरीत. हम्म.
ही सगळी शेती आपल्याला अशा पद्धतीने करता येईल का तो विचार करायचा. मग किचन गार्डनला करू शकतो. तुमच्याकडे एकच गुंठा जागा, एक गुंठ्यातच घरी करा, एक फॅमिली तर सस्टेन होईल. एका फॅमिलीसोबत शिल्लक राहिलेले दोन तीन फॅमिलीला शेजाऱ्याला विका, कोण पण घ्यायला तर मी त्याचा मेंटेनन्स निघून जाईल.
बरं. हो.
आपलं व्यायाम होईल, म्हणजे जिमला पैसे द्यावे लागतात, याच्यातून पैसे मिळणार आहेत आणि आपल्याला खाण्याचा आनंद मिळेल.
हो.
ते म्हणले ऑर्गॅनिक आहे, इतकं केमिकल होतं त्याला, इतकं केमिकल. पंधरा वीस मिनटं दीडशे लोक आम्ही फिरू, सगळ्यांची डोकं दुखत होतं सगळेच.
चवच नाही त्याला. चव पण नाही आणि त्याला.
अहो काहीच नाही हो, लोक काय केमिकल वापरतात आणि ते इतके फम लावले आणि तितके फम लावले आणि असं लावलं आणि इतके औषधांचे स्प्रे, काय रुबाबात सांगत होता माणूस, हो माहिती देत होता.
हं.
मी म्हणलो कशाला वेळ घालवतोय आपण निरर्थक म्हणजे. त्यामुळं लोक आता खायची पण बंद झाले ते सगळं. द्राक्षाचं कसं लोकांनी टाकून दिली, नकोच खायला एवढं केमिकल.
टाकून दे. बरोबर. नको. हो.
आता त्या पेरूचं तसंच झालं,
नाही पण आता कुठलं फळ आपलं ते हिमाचलमधनं आपलं सब.
पण आयुष्य नाही घालवायचं सगळं मा विक्रीमध्ये या. खतं ऑटोमॅटिक बनवली पाहिजे गायीनी, बैलांनी.
बरोबर.
एकाच वाक्यात रिजनल, सीजनल आणि ओरिजिनल खा.
का बास बास बास.
आपण आपले प्रिय करत नाही, आपलं फळच नाही ते.
हो,
आपले काय मोसंबी, तुमची केळी हे आपल्या हातात पिकतं ना.
हो.
बस बस बस, तीच पिकं पाहिजे.
नाही, पण ती पण आपली आहे जात.
आणि ज्याला कवर आहे ना, शक्यतो ती पिकं खातात लोक.
हम्म.
केमिकल असलं तर कवर हो असेल, आतलं तरी चांगलं असेल, असं थोडीशी मानसिक.
म्हणजे झाडाने शोषलं म्हणजे ते पूर्ण फळात आलं ना.
बस बस, ते तर सगळंच आहे, पण त्यातल्या त्यात खाताना लोक विचार करतात अशी घेणारी.
हम्म.
परवा मला एक जण म्हणतो, साहेब आम्ही पण केमिकलचं खातो पण कवर असलेलं खातो.
हम्म.
म्हणलं त्याच्यात लय केमिकल असेल. हो म्हणे असू द्या, पण आम आमची भावना काय त्यातल्या त्यात
केमिकल
कमी आहे.
पर्यायाने
केमिकल वरच्या कव्हरमध्ये निघून गेलं.
हा, आपण आता सगळ्याचेच बाजार केलेत, म्हणजे आम आम्ही कुठल्याच बाजारात तुम्हाला दिसणार नाही. आयुष्यात कसलाच बाजार नाही केला. घरोघरी बास्केट घेऊन जातो, डिलिव्हरी देतो, नेतो निघून. पाच मिनिटात पाच सहा बास्केट देतो दहा बारा हजाराची. फक्त गाडीत जायचं, कारमध्ये बसायचं, द्यायचं आणि यायचं. बाकी कुठं स्टॉल लावित नाही, काय नाही, काय नाही. प्रदर्शन मेथी उपटून द्यायची, त्याला येत नाही परत.
नाही.
कोथिंबीर हा लाल येते, मा ला हिरवा माठ येतो, पालक येतो, चवळी येते,
लाल भाजी परत येते ना. हम्म.
पुदिना पुदिना
हा पुदिना येतो. पुदिना तर खोडूनच द्यायचा. वीस वीस वर्ष पुदिना राहतो.
हां,
हो, घ्या ना तुम्ही पुदिना, तुम्हाला आवडेल ते, एकदम छान. काही नाही होत पुदिन्याला.
साप विंचू
नेपाळही पेटले सगळं.
हम्म.
म्हणजे
नेपाळी
सगळ्या प्रकारच्या जनावरांपासून तेच आपलं
यांना जवळ येऊ देत नाही असं नाही.
हो,
संरक्षण करतो.
किती प्रेमळ ना.
तुमच्या तिथं पण का कॅश युनिटवरती मांजरं कुत्री सगळं असतं.
होय, हो, सगळं होय.
आमची दौलत होती ती.
हो
हा विचारत होतो गेला मी की आपल्याला फिरते म्हणजे मान हे जवळ येणारच नाही.
मांजरीची नऊ नऊ पिल्लं, त्यांच्यासाठी मच्छीवाला भात वेगळा, रोज त्यांचं फूड वेगळं.
हो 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 हो. <laughs>
मुलं दोन हजार आहे ना?
चार हजार रुपये, चार हजार रुपये दोन दिवसाचा, शनिवार आणि रविवार. पंधरा वीस लोक असतात. आम्ही practical सगळं शिकवतो.
Okay okay okay.
तो टिलर पण तुम्ही
By the way सहज आठवलं
हो,
टिलर पण तुम्हीच डेव्हलप केला ना तो वा हे करायचा मुलाने?
काय हा टिलर मुलगा. हो, टिलर, बायोगॅस सगळं आम्ही.
हम्म, हम्म. छान केलं ते, बघितलं मी सकाळी व्हिडिओमध्ये.
हो हो, चालेल, या या. हा
साहेब, सहज आठवलं की बी डी ओ, तहसीलदार, लोकप्रतिनिधी यांच्यामार्फत ही सरकारी स्कीम म्हणून करता येते का, किंवा वीस लोक प्रशिक्षणाला पाठवले बोडके साहेबांच्याकडे?
हो हो,
कारण आता विदर्भातले असे लोक म्हटले तर मी आपल्या लोकांना सुचून की बाबा तुम्ही आपल्या आमदार खासदारच्या आणि कलेक्टरच्या मागं लागा, पाठवतात
पाठवतात ना तसे पाठवतात. कलेक्टर, आमदार, खासदार ही लोक पण पाठवतात, फी पण भरतात त्यांची.
असं आहे का?
हो हो
मला एक दोन पत्र मग व्हॉट्सअपवर पाठवा ना, म्हणजे आमच्या लोकांना कसं प्रेरणा मिळेल.
हा हा
आमच्या क विदर्भात कसं आहे
सांगतील माहिती आहे.
आता हे जे दिसतं ग, हा काय प्रकार आहे?
हो हो. हे नेपियर गवत आहे, चारा गायींचा.
ओके.
आमच्याकडे पण
इकडं काय आलं, इकडं पाऊस येतो, पावसाळ्यात दुसरं काही पीक येत नाही,
हां.
चारा.
त्याच्यासाठी मग चारा लावलाय.
हे ना आपलं.
हम्म, आपल्याकडे.
अं, चांगलं स्वच्छ पाणी टाकून पाण्यात ठेवायचं आणि देऊन टाकायचं.
हं.
त्या पाण्याचा ज्यूस बनवतात, ह्याचं फुल टाकायचं.
हं, हं, हं. काकी
हे गोकर्णाचं पान आहे काय?
हो, गोकर्णाचं फुल आहे.
एक एक लिटरला किती पाणी टाकायचे?
एक लिटरला तीस एम एल
नाही, पाणी टाकायचे की हे टाकायचं?
पानं का?
हां,
एक फुल एक लिटरसाठी.
एक फुल एक लिटर
फुल फुल.
हो, एक फुल.
आणि ते चारशे रुपये विकलं जातो.
हो, एक लिटरच्या बॉटलमध्ये.
बाप रे, रेटच आहे.
त्याच्या शेंगा आतमध्ये दिसतात, त्याच्यापासून मलम बनवतात.
ज्यांना रिझल्ट आले, नॉलेज आहे, ती लोक करतात बघा.
आणि हे एक फूल एक लिटर पाण्यात पंधरा दिवस ठेवून हे आरोग्याला
उष्णतेच्या विकारावर
उष्णतेच्या विकारावर चांगलं आहे.
गाई लोक साध्या गाई पाळतात, आम्ही बाकी दूध पण देतोय लोकांना, त्याच्यामुळे चांगल्या गाई आहे. साठ सत्तर हजाराची गाय आहे आणि साधारण दहा बारा लिटर दिवसाला दूध देते.
हम्म.
दुधाचा भाव शंभर, एकशे वीस, मुंबईमध्ये एकशे साठ असा भाव आहे दुधाचा. त्यामुळे थोडंसं असं वेगळं काम करतील. रात्रभर गोठ्यात, दिवसभर इकडे इथंच शेण, इथंच गोमूत्र, इथंच झाडांचा पाला पाचोळा.
हम्म.
आठ दिवसात पावडर तयार होते, ट्रॉलीत भरायची, शेतात टाकायची. झालं दहा सव्वीस सव्वीस आणि युरियाला पर्याय. आपल्याला केमिकल नाही वापरायचं, मग ऑर्गॅनिकमध्ये काय आहे तर हे गोशाळा पण झालं.
गोसेवा पण झाली.
आणि मग त्याच्यानंतर स्लरी
हम्म.
ड्रिपने सोडतो आम्ही. त्याच्यात वीस किलो शेण टाकतो आणि वीस लिटर पाणी रोज टाकतो. दहा बारा लोकांचा स्वयंपाक होतो चांगला तीन वेळचा. तीस वर्ष स्वयंपाक होत राहील. आणि त्यातून ही स्लरी इकडे बाहेर पडते. ही स्लरीच वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आहे. त्याला एक फिल्टर केला, याच्यात जाळी आहे, त्या जाळीतून गाळून जातो, इथं पंप लावतो आणि शेतावर होतो.
हम्म, हम्म.
म्हणजे माणसाची पण गरज नाही, मजूर नको. आणि हे काही बनवित नाही, ऑटोमॅटिक तयार होतं. एकवीस दिवसांनी ती स्लरी आपोआप ओव्हरफ्लो होते फर्मेंटेशन झाल्यानंतर. हा गॅस म्हणजे शिल हे वर गेला बघा. आता स्वयंपाक झाला की परत खाली जाईल असं.
हो हो हो
म्हणजे पूर्वीचे जे सिमेंटचे टाके होते ते आता असे रिप्लेस झाले.
त्याच्यामुळं त्याच्याऐवजी आता असे हां हे कुठेही घेऊन जाता येतं तुम्हाला. हां हा हा आलो ना. आणि काही नाही बघा, साधा गोठा आहे, काही असं विशेष नाही.
हो ना, अजिबात नाही.
बांधावर सगळी फळझाडं, पाच केशर आंबा, पाच सीताफळ, पाच संत्री, पाच मोसंबी, पाच जांभळं, सगळे पाच पाच झाड.
हम्म. हे काय बेल आहे का? हे झाड कोणतं आहे?
जांभूळ
ते फळ कोणतं फळ आहे? फळ नाही का ते?
नाही, ते वांग आहे कोणतरी टाकले. त्याच्यात एकोणीस टक्के प्रोटीन्स आहे आणि सात गायींचा चारा आहे, फक्त अठ्ठेचाळीस स्क्वेअर फीट जागा आहे, त्याच्यात हा चारा तयार करतो.
बघा
हा मुळांसहित देतो गाईला. इतका सुंदर चारा आहे.
पुढे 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 पुढे
नवव्या दिवशी तयार होतो. सकाळ सकाळी एक ट्रेन, संध्याकाळी एक ट्रे.
नवव्या दिवशी
ग्रेट.
एका एका जनावराला.
एका जनावराला दोन दिले ट्रे आणि पाच किलो सुक्का चारा दिला की चाऱ्यावरचा खर्च फार कमी होईल.
हे एक तिप्पट झालंय, व्हर्टिकल झाल्यामुळे चौपट पासपोर्ट झालं.
ऐंशी नव्वद रुपये खर्च. हा, आणि जागा बघा ना, अठ्ठेचाळीस स्क्वेअर फीट, शंभर लिटर पाणी लागतं. तुम्ही जमिनीत लावला तर वीस हजार लिटर रोज पाणी लागतं.
बापरे!
पाणी वाचलं, मजूर वाचले, तुमची जागा वाचली आणि इतका पौष्टिक चारा परत जमिनीत तयार नाही होत. हा चांगला. आणि काही नाही बघा, खाली माती नाही, काय नाही, काय नाही, फक्त होल आहेत, एक्स्ट्रा झालेलं पाणी निघून फक्त पाण्यावर येतोय.
काहीच नाही, हो ना. पाणी काढण्यासाठी.
हा दोन तासाला एक मिनिट आपोआप चालू होतो आणि आपोआप बंद होतो फॉगर.
किती दिवस? सात दिवसात तयार होतो? किती दिवस? पंधरा दिवस.
नवव्या दिवशी, नवव्या दिवशी देतो.
ओ बापरे! नाईन डेजमध्ये.
आता थोडंसं वेगळी कामं कामाचा विचार करा. तर शेती ही अशीच असते. या आता तुम्हाला हर्बल टी पाजतो छान. घरी ओली खायची खिसून, ओलीमध्ये खूप कुरकुमीन आहे पावडरपेक्षा. आणि काळी काळी हळद तुम तुमच्या इम्युनिटीसाठी, कसलाही कोरोना जरी आला असेल, कसलाही आजार, रात्री खिसायचा तुकडा प्याला भर उकळायचं आणि प्यायचं, शंभर टक्के सकाळी ठीक माणसं. सगळं सगळं शरीरातलं अवयवांना ठीक करायचं काम करतं.
काय आहे?
पण आता मी काय विचारते तुम्हाला, आपण हळद जी लावतो ती आमच्याकडे कसं कोकणात होतं, पावसात ती येत.
हो, काळी हळद. हो, दिली नावन झालं चालू विक्री.
गंगेसारखं निर्मळ पाणी कुठंच दिसणार नाही, ते बोडक्यांच्या आत्म्यात दिसतं. कारण आताच मी म्हणत विचार करत होतो की माझे खेड्यातले भावंड, संकुचित भावंड दोन दोन हजार रुपये रोजचं खर्च करून येतील आणि पुन्हा घरी जाऊन झोपा काढतील. पण आता साहेबांनी सांगितलं त्याच्यात मेंबर फी आली, कनेक्टिव्हिटी आली, सपोर्ट आला.
सगळं सपोर्ट आला,
फक्त त्या व्यक्तीच्या मनाची कष्ट करायची तयारी पाहिजे.
तयारी पाहिजे, बस बस बस. मग सगळा सपोर्ट आपण करू.
माझी ग्रामीण लोकांना विनंती आहे की पाच दहा लोकांचा ग्रुप करा, इकडे या. आणि विशेष करून जे बेरोजगार युवक आहेत त्यांनी निश्चितच, आता तर उपराष्ट्रपतींनी म्हटलं की भ्रमिष्ट होऊ नका, U P S C M P S सीचा नाद सोडा.
सोडा, बरोबर
नाही खरोखर,
बरोबर,
आणि जगण्याच्या नवीन दिशेत
त्याच्या पाठी जाऊन वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत डिपेंड राहतात आणि मग हे होतात ना,
जीवन नष्ट होऊन आलं मॅडम.
अगदी अगदी.
नैराश्याकडे वळतात.
हो, आणि युवकांसाठी तर फार चांगलं आहे. जिम बिम करण्यापेक्षा शेतीत काम केलं, तिकडे पैसे द्यावे लागतात, इथं पैसे मिळतील, तब्येत चांगली राहील आणि खूप चांगल्या ग्राहकांशी संबंध येतो. त्याच्यामुळे चांगल्या लोकांशी जर संबंध आले तर सगळं चरित्र बदलतं त्या सिस्टमचं, माणसाचं. आपण पण
नाही नाही, तुम्ही म्हणजे आधी मला वाटलं अरे बापरे चार हजार रुपये आणि काय हे करणार, पण तुम्ही जन्माचं नातं जोडतो म्हटल्यावर मला खूप आनंद वाटला.
हो, बरोबर.
आणि
आणि सगळ्यावर सोल्युशन देतो फार कमी खर्चात. म्हणजे लोक कुणीतरी सांगेल की याला इतके पाच लाख खर्च येतात, ते पन्नास हजारात कसं बसवता येईल ते बघतो. आणि तसंच त्याचं लाईफ पण तेवढंच, त्यातून इन्कम जनरेट होतो. आणि तीन महिन्यात इन्कम जनरेट करणारा हा एकमेव व्यवसाय आहे शेतीचा. तीनच महिन्यात पैसे चालू होतात. आणि एका शेतकऱ्याला वीस ग्राहक लागतात, त्याला काय हजार ग्राहक नको आहे. वीस ग्राहक आयुष्यभर त्याचं कुटुंब सुंदर जगवतात आणि वीस ग्राहकांचं आयुष्यही वाढतं.
साधं काम आहे म्हणजे
तुमचं आतमध्ये गोपनीय काहीच नाही की माझं हे पुस्तक वाचा आणि ते माझं ज्ञान बघा.
काही नाही काही नाही.
You are great really.
आणि व्हिडिओही खूप आहेत. आम्ही बऱ्याच जणांना सांगतो की ज्याला ट्रेनिंगला येता येत नाही ना त्यांनी व्हिडिओ बघा आणि सुरू करा. काय वाटलं मला व्हॉट्सअप कर, मी तुला पाठवत राहतो. ते पण सांगतो. काही लोक गरीब आहे बुवा आमच्याकडे.
ते पण आता मला जर दहा गुंठ्याचा विचार केला तर हे एक मस्ट आहे ना त्याच्यावर, हे पाहिजेच आपण.
हो हो, पाहिजेच पाहिजे.
आता साहेबांनी संदेश दिला की जे शेतात राहतात ते फायदेशीर आहे, जे
संगमनेर भाग आहे, संगमनेर, राहुरी, सगळं लोकांचे बंगले शेतामध्ये.
कारण का शेतात राहिल्यामुळे आपलं चोवीस तास तिथे लक्ष
जाऊन येऊन करतात ते तोट्यात आहेत.
लक्ष आता काजू
राहतं.
लक्ष राहा.
फॅक्टरीचं पण तसंच आहे ना,
हो, तुमचं
चोरी हा विषय होत नाही.
तुम्हाला तिथेच राहायला पाहिजे, नाही तर तुमची चोरी भरपूर होते.
पण
अगदी अगदी कंटिन्यू तुम्ही तिथं असणार म्हणून सक्सेस आहे.
हो, तिथे ते चोवीस तास बांधले. हो.
नाहीतर लांब जाऊन येऊन करणारे बघा मजुरांनीच खाल्लं सगळं ते सगळं.
हो हो, मजूर घेऊन जाणार सगळं.
शेतावर राहणं फार गरजेचं आहे. आपलं आयुष्यही वाढतं.
हे जरा बघा टोटल सर, आणि हे घेऊ मी जरा हे नाही हां, जरा वाचायला बरं होतं.
हो, घ्या ना, घ्या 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 घ्या. हो हो, घ्या. सेम न्यूट्रिशन तेविसाव्या बावीसाव्या दिवशी काही फरक मग.
वा, पण याला थिकनेस कमी असतो का ह्याचा, हे दूध?
हा, म्हशीच्या दुधात आणि गाईच्या दुधात फरकच आहे.
हो, मग हां, चरबीच कमी असते ना.
बरोबर.
फरक, फॅट्स कमी आहे.
आणि हे पचायला पण खूप चांगलं.
हम्म.
तुम्ही जेवण झाल्यानंतर थोडीशी हळद टाकून एक एक ग्लास प्या, फक्त एक राऊंड मारा. सकाळी टॉयलेट बिलेट पोट बीट साफ, अतिरिक्त चरबी बाहेर काढते शरीराची, एवढी ताकद आहे. पण हळद टाकायची थोडीशी चिमूटभर.
वाचकांनी मन लावण्याचं वाचन करावं. मी ज्ञानेश्वर बोडके साहेब यांच्या फॉर्ममध्ये उभा आहो आणि त्या मूळ क्लिपमध्ये ज्याप्रमाणे मी म्हटलं की ते आपला हात धरून आपल्याला चालणं शिकवतात, तर अठ्ठावीस हजार सरपंचांनी याचा अनुभव घ्यावा. आपल्या खेड्यातले जे होतकरू कष्टाळू पहिल्या फेरीत पाचच विद्यार्थी गावांना पाठवा आणि त्यांना कशा कशा रीतीने ते रोजगार करता येतं, कसं त्यांना ते सपोर्ट करतात, निश्चितच सर्व जिल्ह्याला ते प्रेरणादायी होईल. एवढे बोलून आता मी ही क्लिप थांबवतो. आम्ही जेव्हा ज्ञानेश्वर बोडके साहेबांचं भेटीला गेलो तर कोणालाही प्रश्न पडतो की आपण आल्यावर निवासाची काय सोय, समजा आज पाहायला आलो रात्र झाली मग काय करावं. तर हे श्रेया हॉस्टेल आहे. इथं चारशे रुपये रोजमध्ये दोन वेळ जेवण, एक वेळ नाश्ता, राहायची चांगली सोय आहे. आणि निश्चितच आपण पुण्यासारख्या या आउटर साईडला आल्यावर यांना फोन करून जर बुकिंग केलं तर आपल्याला राहण्याचं टेन्शन जातं आणि तसे आपण एखाद दिवस आरामशीर इथं घालवू शकतो.